नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, ताई, जवळपास दहा वर्षांपासून तुमचा मटकर मसाल्यांचा व्यवसाय आहे आणि अ, आपल्याला चायनीज म्हणजे आपल्या लहान मुलांना चायनीजचे आयटम्स खायला खूप आवडतात, पण बाहेरच्या अ, पदार्थांमध्ये अजिनोमोटोचं प्रमाण असतं आणि त्याच्यामुळे मग तब्येतीच्या तक्रारी सुरू होतात. पण तुम्ही अ, असे Homemade मसाले बनवले आहेत, Veg Manchurian असेल, Chicken Manchurian असेल किंवा चिकन लॉलीपॉप आपण घरीच्या घरी बनवू शकतो, टेस्टी बनवू शकतो आणि प्रकृतीला काही हानी सुद्धा पोहोचणार नाही. तुमच्या Business बद्दल सांगा ना.
बघा ना, आपला हा Manchurian masala आहे विदाऊट अजिनोमोटो. हा मसाला असा आहे की मुलांना पोटाला वगैरे त्रास होत नाही. तुम्हाला ऍडिशनल काही ऍड करावं लागत नाही. फक्त तुम्ही भाजी घाला, लावून दहा पंधरा मिनिटं ठेवा, मिक्स करा आणि फ्राय करा. आणि मुलांना कसं आपण बाहेरचं देतो, अजिनोमोटो खातो, पोटाला त्रास व्हायचा हे असतं, त्याच्यामुळे हा मसाला एकदम छान आहे. आणि आपला एक आणखीन मसाला आहे की हा नॉनव्हेज साठी आहे स्पेशली. आपण बाहेर लॉलीपॉप वगैरे खातो, त्याच्यामध्ये मैदा किंवा अजिनोमोटो वगैरे घालून बनवतो, पण हा मसाला एवढा छान आहे त्याच्यात तुम्हाला काय ऍड करायला लागत नाही. फक्त आलं लसूण पेस्ट, लिंबू घाला, लावून एक दहा पंधरा मिनिटं ठेवायचा आणि फ्राय करायचा. बाकी तिखट, मीठ, हळद घरातल्या ह्याच्यातला काही प्रकार घालायला लागत नाही.
ओके.
आणि Homemade आहे मेन म्हणजे. असं मिक्स करून एक ठेवायचं, एक दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही मिक्स करा.
अच्छा.
थोडंसं हलकं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायची गरज नाही लागत. लावून एक दहा पंधरा मिनिटं ठेवा, फ्राय करा.
अरे वा, म्हणजे अगदी इन्स्टंटली आपण अ, घरी बनवू शकतो.
एकदम इन्स्टंटली. आणि मुलांना कसं आपण पटापट बनवून देऊ शकतो. कोणत्याही आवडीने भाजी खात नसतील मुलं, आवडीने भाज्या खातात. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी जरी तुम्ही ऍड केलीत त्याला आणि मिक्स करून तुम्ही त्या मुलांना फ्राय करून दिलं तर मुलं आवडीने खातात. असं म्हणजे कोबीचेच बनवावं असं काही नाही, तुम्हाला जे आवडेल ते फळभाजी तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये.
बरोबर. आणि ह्या एका पॅकेटमध्ये जे आपलं एक पॅकेट आहे.
एका पॅकेटमध्ये आपले कमीत कमी तीन किलो तुमच्या भाज्या फ्राय होतात आणि पाव किलोला फक्त तीन टीस्पून मसाला वापरायचा. बाकी मीठ वगैरे काही घालायचं लागत नाही याला, सगळा रेडी मसाला आहे तो.
ओके. अच्छा, आणि त्याची किंमत काय आहे एका पॅकेटची?
याच्या आपली प्राइस आहे दीडशे रुपये, पण आपण एक्झिबिशनला आपण शंभरलाच विकतो हा. आणि होम डिलिव्हरी पण करतो आपण. पाच पॅकेट मागवली घरी पाठवून देतो. होम डिलिव्हरी आहे आपली. मसाला
ओके, म्हणजे एक्झिबिशन मध्ये जर तुम्ही व्हिजिट करत असाल तर हा एक अ, जो मसाला आहे तो डिस्काउंटेड रेटमध्ये मिळेल.
शंभरला मिळेल तुम्हाला. हा, होम डिलिव्हरीला एका पॅकेटची दोनशे ग्रामची क्वांटिटी आहे.
आणि त्याची क्वांटिटी किती आहे एका पॅकेटमध्ये किती? ओके, आणि दोनशे ग्रॅम मध्ये आपल्याला तीन किलो भाज्या भाज्या फ्राय होऊ शकतात.
तीन किलो भाज्या फ्राय होतात त्याच्यात. किंवा
आणि सेम आपण वे मध्ये चिकन सुद्धा करू शकतो, बरोबर ना?
हा हो, चिकन करू शकता तुम्ही, प्रॉन्स करू शकता, सुरमई पापलेट, मांदेली वगैरे, कोळ बोंबील वगैरे फ्राय करायला पण छान एकदम मसाला आहे हा.
अरे वा. अच्छा, म्हणजे तुम्हाला जे हवंय ते चवीनुसार तुम्ही बनवता.
नॉनव्हेजचं काही तुम्ही तंदूर वगैरे बनवा किंवा चिकन ग्रिल रोस्ट वगैरे करतो, कलिजी फेटा वगैरे फ्राय करायला पण एकदम छान मसाला आहे.
आणि ताई, तुमचा हा घरगुती मसाल्यांचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे मुळात म्हणजे Business मध्ये कसे उतरलात?
हे आमचं दादा म्हणजे दादा करतात ते, त्यांच्या आयडिया त्यांच्या आयडिया प्रमाणे त्यांनी केलं आणि म्हणजे ह्याच्यामध्ये आहे चांगलं, मस्त वाटतं खायला, लोकांना आवडी हे करतात.
ओके.
आपले होम डिलिव्हरी पण आहे, मुल आवडीने मागवतात आणि आपल्याला चांगलं म्हणजे हे करा तुम्ही सपोर्ट. आणि आपला नंबर पण आहे इथला.
आणि अशा प्रकारे मांचुरियन तयार झालेले आहेत.
हे बघा.
वा, म्हणजे आजपासून दुकानात जायची गरजच नाही मांचुरियन खाण्यासाठी.
हो, घरी खायचे बनवून छानपैकी मस्त.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला ताई.
Thank you.